जी विकसन यात्रा आली आहे त्यांच्या भाषेमध्ये बघायला गेल्यावेळी तर तुम्ही हिटलरशाही अवलंबून या ठिकाणी ही यांनी मोदी यात्रा राबवली. खरं तरी भारत सरकारची यात्रा आहे, त्याला मोदी सरकारचं नाव देण्यात आलं. एवढे हजारो कोटी रुपये करून तुम्ही आज मोदी सरकारची ॲड का करतात? लोकांपर्यंत जर तुमच्या योजना गेलेल्या आहेत त्यावेळी हजारो कोटी रुपये तुम्ही कशाला लोकांची उधळपट्टी करता? त्यापेक्षा लोकांचे सिलेंडरच्या रेटमध्ये कमी करा, पेट्रोलचे रेट कमी करा. आणि ही सरकारची चाललेली दडपशाही आहे ती निश्चितच येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, लोक मोडून काढल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितच आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो. या सरकार म्हणून या ठिकाणी रथ आला तर आमचा कोणताही आक्षेप नसणार.
तुमचा
एखाद्या व्यक्तीच्या नावाने हे सरकार नाही आहे. मोदी सरकार म्हणून जर तुम्ही हे करत असाल तर निश्चितच त्याला आक्षेप आहे. आमची कुडाची नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतला कुडा म्हणूनच नाव आहे ना की नगराध्यक्षाच्या आडनावाच्या नावाने ही नगरपंचायत आहे. ह्याचं उत्तर या ठिकाणी देणं शासनाने अपेक्षित आहे.
पोलिसांच्या भूमिकेशी तुम्ही हे सहमत आहात का?
आज या ठिकाणी बघितलं तर पोलिसांनी सपशेल दडपशाही केलेली होती. भाजपच्या कार्यकर्त्यांनी जवळपास पोलिसांच्या आडून हा कार्यक्रम लोकांमध्ये लादण्याचा जो निषेधार्थ प्रयत्न केला त्याचा आम्ही निश्चितच या ठिकाणी धिक्कार करतो.
ओके.